नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कोकण प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अ, काल आपल्याला खूप उशीर झाला गोंधळाच्या कार्यक्रमामध्ये सर्व ते बिझी राहिल्यामुळे आणि रात्री खूप लेट पण झाला झोपायला आणि कार्यक्रम एकदम उत्तम छानपणे पार पडला आहे. तर अ, आज आपला दुसरा दिवस आहे अ, गावचा आणि अ, आज फ्री आहे थोडा, म्हणजे आज काही कामं वगैरे नाही, आपल्याला आता फिरायचंच आहे. आणि अ, घराच्या अवतीभोवती आता जे तुम्हाला आहे, तुम्ही काल बोललेलो तुम्हाला की सर्व आता परिसर किती बदल झाला, काय झाला आहे ते सर्व तुम्हाला दाखवीन आता गावाला आलो तर. आणि मित्रांनो, आपण कोकणातले नेमकेच ब्लॉग टाकतो, कारण आपल्याला जसं जमतं आपण तसं ब्लॉगवर टाकण्याचा प्रयत्न करतो आपण. तर आज आपण आहोत खाली आणि अ, आपल्याला घरी नवीन बोरिंग लावली आपण, तर तिचं अजून आपण शूट प्रॉपर केलं नव्हतं, म्हणजे पाणी कसं येते हे काय स्पीडने येते आणि ते दाखवलं नव्हतं आपण. आज प्रत्यक्षात तो व्हिडिओ दाखवणार मी. आणि घराच्या अवतीभोवती आज दिवसभरात आपले जे काही होतील ना मित्रांनो, ते आपल्याला आज बघायला भेटणार आहे ब्लॉगमार्फत. तर व्हिडिओ एंडपर्यंत पहा. चला मग आपण ब्लॉगला सुरुवात करूया आपल्या. आणि मित्रांनो, आता आपण घराच्या अंगणामध्ये आहोत आणि आई बघा पाठीमागे. आई आई दोन दिवस अगोदर आले ना, त्यामुळे खूप एन्जॉयमेंट करते. आणि तुम्हाला मी घराच्या मागचं दाखवतो. आपल्याला आंबे वगैरे आलेत ना, ते झाडांना ते सर्व वाढलेत, ते तुम्हाला दाखवतो मी मोहर वगैरे. आता आपण आहे ना या साईडने जाऊया, एक काम करूया.
बघा मी तुम्हाला दाखवलं ना मगाशी ती ही बोरिंग. मी आईला सांगतो चालू कर. आई ते चालू कर ना. तिथं कनेक्शन तिकडे दिलंय. हो तिथं कनेक्शन दिलं, डायरेक्ट चालू पाणी येईल. आणि इकडे बघा पकडावं लागेल, पाणी आलं. हे बघा एक मिनिट उचलतो उचलतो. हॅलो नको मोबाईल एवढा स्पीड आहे. हा चांगलं आहे. तर मित्रांनो हे बघा आपलं बोरिंगचं पाणी लागलेलं आहे आणि पाणी पिऊन पण बघतो आपलं गोड आहे का. हम्म गोड पाणी आहे. स्पीड बघा आपले. आता आपल्याला ना स्विमिंग पूलचं पाण्याचं म्हणजे स्विमिंग पूल मध्ये आपल्याला मारलं आहे तर त्याचा आपल्याला पोहण्याचं टेन्शन गेलेलं आहे, कारण स्विमिंग पूलला पाण्याची सोय झालेली आहे आपली.
हम्म.
कुठे तिकडे तिथे मारू
झाडा नाही घाल.
मला घातलंय ना, काय घातलंय?
नाही. पिल बसला, पिल बसला, पिल बसला.
भिजवली ना त्याची. चला तर मित्रांनो मी निघालो आता म्हाप्रळला जायला आणि आपल्याला बोरिंगसाठी पाईप पण घ्यायचा आहे. तर तो आपण कारण झाडांना घालण्यासाठी आपल्याला लागणारा पाईप, तर तो पाईप आपल्याला पुरत नाही, छोटासा आहे. तर आपल्याला बंडल घेऊन यायचं नवीनवाला. त्या आपण जाऊया म्हाप्रळच्या मार्केटला. त्या अगोदर मी तुम्हाला मागची झाडं दाखवतो आपल्याला, म्हणजे झाडांचे कसे वाढ झाले आणि ते मोहर वगैरे आलेत ना ते मी तुम्हाला दाखवतो. ते दाखवायचं होतं आपल्याला. हे बघा इकडे चिकूच आहे ना, त्याला चिकू आलेत. हो चिकू वगैरे आले त्याला. नारळांचे काजूंचे पण हे झाले. यावेळी काजू मला वाटतं मोहरले नाही, कारण ते जास्त ऊन लागलं ना. तर स्विमिंग पूल पण आपल्याला थोडा साफ करायचं आहे.
ही बॅक साईड आपल्या घराची, तुम्हाला माहितीच आहे बघा. हा जो आंबा तो मी बोललो तुम्हाला सहा महिन्यात दोनदा येतो, हा तो वाला आंबा आहे. आणि हे बघा आंबे याची कसे आलेत, हे बघा इकडे सुद्धा आहे, इकडे पण लागले. आणि मामाने मगाशी सांगितलेलं आईला वाटतं, हा आंब्याचं फक्त आहे ना, आंबा खाऊन आहे ना बाटा फक्त का माकडाने ठेवलेले आहेत. हे बघा, आणि मोरलं आहे पूर्ण झाड. हे बघा बारीक बारीक छोटे छोटे आंबे सुद्धा आता येतात. हे बघा अजून आंबे लागतायत. हा बघा इकडे पण आहे, बारीक बारीक आंबे लागतायत त्याला अजून. संपूर्ण झाड मोरलंय. आणि पेरू पेरू सर्व निघालेत, बारके बारके पेरू आलेले ते आपले सर्व निघाले. ह्या आंब्याला दोन नाही आले, हे कलम आहेत, पण यांची पा वाढ थोडी झाली आता. हे जमिनीला टेकले, पण आपल्याला काहीतरी ह्याचं करावं लागेल. आणि तो सुद्धा झाड, बाकी सर्व इथे सुपाऱ्यांचे आणि ह्याचेच आहेत झाडं. आपल्याला अजून पावसाळ्यामध्ये हे एवढंच आहेत. आणि इथे टॅमॅटोचं काहीतरी झाड, नारली अजून वाढत आहेत आपल्याला त्याचं. आणि मित्रांनो आपल्याला ना पावसाळ्यामध्ये परत एकदा येऊन ना झाडां झाडांची लागवड करायची आहे. माझं म्हणजे झाडं मला लावायचीच आहेत, कारण आजूबाजूला जेवढी थोडीशी आहेत ना तिथे शोपीस झाडं आपल्याला लावायचे आहेत. हे काम आपण पावसाच्या अगोदर करणार आहोत. तर असा आहे आपला ह्या एक वर्षातला बदल घराच्या आजूबाजूचा. त्याला आपण आता निघूया मापराला जायला. आणि आई बघा, आईची कामं संपत नाहीयेत. चला आई मी येतो. काय ग
वायरमॅनच्या ऑफिसला जा.
जाऊ का? हा चला आपण निघालो. आणि समोर बघा आंबे उतरवतात आणि आपली गाडी इकडे आहे. आपण गाडी घेऊया आणि निघूया. मामा आंबे उतरवता? अरे वा, हे बघा इथं आंबे उतरवण्याचं काम चालू आहे. चला आपण निघूया आता. बघा आपला वाडा आणि समोर आंबा आपला. आणि हे बघा पोरं आलेत बारकी काढायला आणि एक जण वरती गेलाय.
हा बरं काय ना कापाय
बाबा काय इकडे आहे ना, इकडे साईड वगैरे
भडका आहे ना कापाय.
ते तुझ्याकडे बायका आहे ना,
हा घे सर.
या लवकर.
तिला काय सांग माहिती आहे मम्मीला?
हा.
हे बघ, पेटीचे बाराशे रुपये बोल.
हा.
कारण माहिती आहे, दिलेत लोकांना, मला पैसे परत देणार ते पंधराशे घेतलेत मी.
ओके ओके.
जसं आपल्याकडं.
दुसरी पिशवी भर ठेव आणि खाल सोड.
हे झाड.
काय रे, ही पिशवी खाल सोड, ही तर भर
हे कुठे पकडली ह्या लोकांना?
आई इथंच खेळत होते, त्याने मला आंबा करायचं तर हो म्हणे चालतो आम्ही.
ठेव.
काय ते आपण
नको तुटील करे
हा
जीव काय.
इथे चार पोरं आले बघा ना.
रे. त्याला आकीन नाही पिसंगा पट.
बघा झेला इथे लावलाय, आंब्यांच्या थैली या भरलेत,
हा आता ती पिशवी खाली सोड, ती पिशवी खाली सोड रशी तुम्ही हळू जावा सोय करा. हा
पिशवी भरून भरून खाली सोडतो तो.
हा
आणि दोन वर ए बघा
सोडलं बघा. हा सोड, जाऊ दे. जा बघ ते पती ते पत्र्या लागली तर परत ते बांधले
मामाने ज्या मेहनत घेतली आंब्यासाठी.
थांब एक काग
सोडा आता एकदम जंप.
सोड
ए खाऊ नको, कापून घे ना
सोड.
पैसे कापून.
मी काढलं असतं. हा घे पिशवी परत, परत दोरीवर.
हे बघा.
हा
नारळ असं होते काढू कसं नारळ.
नारायण लगेच काढलं असं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. दुसरा दिवस आहे आज आपला आणि काल आपण दिवस पूर्ण खराब गेला आहे, कारण का म्हापऱ्यालाच जायला निघालेलो आणि गाडीचा अचानक प्रॉब्लेम झाला, म्हणजे गाडीच बंद पडली आणि सर्व कामं आपली तशीच रखडली. त्यामुळे तो ब्लॉग बनवता आला नाही मला कंटिन्यू, आणि तो कारण माझ्या पूर्ण दिवस त्या गाडीमध्येच गेला आहे आणि आज सकाळी आपलं पूर्ण परत हा ब्लॉग चालू केला आहे. तर काल आपल्याकडे ना पाहुणे आलेत, आपण आपण जिथे नालासोपारा राहतो तिथले आपल्या बाजूचे शेजारी आलेत, कणकवलीलाच गेलेले ते लोक पण, आणि तिथून येताना आपल्या घरी आलेत रायगडलाच. तर दाखवतो मी कोण कोण आलेत ते आणि त्यांना सर्व फिरवणार आहे आपला जेवढा परिसर आहे तेवढा गावातला तेवढा सर्व फिरवणार आहे जेवढं शक्यतो आहे. आणि आज आपल्याला निघायचं मुंबईला जायला, तर दाखवतो मी तुम्हाला मित्रांनो. तर हे बघा, हे आपल्या समोरचे शेजारी सावंत वहिनी आणि इथे प्रतीक आणि हा तुम्ही इकडे,
साईराज आहे. हा.
दादा आमचे
हे संदीप दादा आमचे समोरचे सावंत दादा,
आम्ही अ, आज ह्या घरामध्ये येऊन एवढं प्रसन्न वाटतंय आम्हाला, आज खूप आनंद वाटला आम्हाला. रात्री आलो तेव्हा एवढं, पण आता एवढं खूप प्रसन्न वाटतंय.
सेवा केली आमची पाहुणचार.
आताच मी कपडे सुकत टाकलेत इकडे, आंघोळ वगैरे केली. आता आम्ही आता खाडीवर जाणार आहोत आणि नंतर मंदिरात दर्शन करणार आहोत. खूप आभारी आहे तुमचा मालुसरे मॅडम, खूप छान घर बांधलेले आहेत तुम्ही, खूप आनंद वाटला. <laughs>
चला आता आपण निघालोय मंदिरामध्ये आणि माझ्यासोबत आहे प्रतीक आणि तुझं नाव साईराज. चला ह्या दोघांना आता मी गावातला थोडंफार जागा आहे, काय मेन मेन स्पॉट आहेत ते दाखवतो त्यांना. आणि बघू प्रतीकला नंतर देतो मी कॅमेरा कंटिन्यू करायला.
खूप एक्सायटेड आहोत आम्ही हे बघायला सगळं.
ओके चला पहिला जाऊया मंदिरामध्ये.
काय?
हे बघ, हा हॉल आहे ना, तो डान्स बोल ना तुला, इकडे होता ते ऑर्केस्ट्रा वगैरे इथे होते ते जगदीश फटे वगैरे आले ना, दादूश वगैरे सर्व इकडे.
हं. ए, हा हा हा. अच्छा. मस्त आहे एकदम.
आणि हा पूर्ण आहे
वा, काय जागा आहे, केवढी जागा आहे ही.
मग
खूप आहे.
तो पप्पा खेळतो तो गार्डन तर बघ.
अच्छा, इथे खेळत असतो तो.
हा आणि बाई मा ती माझी शाळा.
बरोबर आहे. ही तुझी शाळा?
हा ही ताई आणि आम्ही इकडे होतो दोघं जण.
हो. वा वा वा.
चला आता आपण आतमध्ये जाऊया. चला चल,
ही तुमचीच मांजर का?
ते असतील इकडे. ओपन आहे ना, जा जा पाय पडून घ्या.
हम्म. अरे आत.
हा जा जा.
हो,
हे पाहुणे आलेत, नालासोपारा राहतात आमच्या इथेच, कणकवलीवरनं गेलेले ते, तर येताना आले इकडेच.
हा हा हा. तिकडे तुमच्या तिकडे.
हो आपल्या इथेच.
हा.
म्हणे का आला, ये ये इकडे. माझं
हॅलो.
असा प्रोजेक्ट होणार आहे तिकडे.
ओके.
आणि हे सगळं ना हे किल्ल्यासारखं असं असणार आहे.
हम्म हम्म.
हे दोन रस्ते इथे बसायला असणार आहे.
अच्छा.
हे डान्स वगैरे होतात बघ, आपण मुंबईला कसं बघतो तसं हे डान्स बेंच, हा पूर्ण सिक्युरिटीचं असणार.
हा. हम्म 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 हम्म. हा. अच्छा.
हे सगळे स्पॉट बसणार. ही वॉकिंग आहे.
हा
आणि आहे ना अजून तुम्ही दाखवतो, हा हे बघ, हे सर्व खुले व्यायाम असतात ओपन आपला कसं आहे मुंबईला असं तसं.
हा हा हा.
आणि हे फुलपाखरूचे दिसते ना उद्यान, ते सर्व पक्ष्यांचं वगैरे आतमध्ये असणार.
अच्छा.
ते बघ लिहिले सर्व.
फुलपाखरू उद्यान.
हां आणि हे रनिंगला सगळं आहे ना संगीत वगैरे चालू असणार बाहेर ना तलावाच्या.
हो हो हो.
हे बघ धावपट्टी वगैरे, मध्ये तलाव आहे.
अच्छा.
असा प्रोजेक्ट होणार. आणि इकडे ही विहीर आहे बघ, हे असं सेम तिकडे बांधणार.
मस्त. खूप मोठं आहे हे. तिथे का?
हां ते तुम्हाला आता घेऊन जातो मी त्या ठिकाणी बघायला.
हम्म हम्म हम्म.
तुला समजलं काय कसं आहे?
खूप मोठं आहे, खूप मोठं आहे.
चला आता आपण जाऊया ना पकटीवर जाऊया आणि नंतर मग तिकडे पुढे जाऊया. ठीक आहे चला. तर आता आपण चाललोय पकटीवर. आणि पकटीवर आहे ना बघू, मी पण थोडे दिवस बरेच दिवस असं ना गेलो नाहीये. आता हे आलेत म्हणून चाललोय आपण. बघा मित्रांनो अजून एक आहे ना इकडे एक घर होणार आहे, आपण ते ब्लॉग बनवत राहू.
आणि ही आहे आपली आदिवासी वस्ती. आता पूर्ण संपूर्ण खाली झाले. मी पहिला ब्लॉक टाकलेला, कारण ह्यांना आता गव्हर्नमेंटकडून आहे ना मित्रांनो घरकुलचं भेटलं आहे पैसे, त्यामुळे हे दुसरीकडे शिफ्ट झाले. आता थोडेफार असतील त्यांचे, पण आता ते पण जाणार आहेत आता. हे बघा सर्व संपूर्ण खाली. आणि इथं म्हशी बघा. सूर्य आहे का कुठे गेला? हे बघा म्हशी. हा आमशेतला. मित्रांनो वांद्र बघा दिसत.
त्यांचं
हे बघा हे बघा हे बघा किती आहेत बघा.
दगड
केला
हा खजाना. इथे खेकडे असतात का?
तुमच्याकडे असं नाही ना?
आमच्या इथे नाही खेकडे. आम्ही नदीवर पकडायला जातो.
हा ती वेगळी आहे ना.
हम्म. असं नाही आमच्या इथे.
हा खजाना ते.
तू इथे उतरतो?
हा मग गेलेलो आहे, जाऊन आलो आहेत ना आम्ही. ते तू एक काम कर, तू फिरतो ना तर तुला बघायला भेटणार नाही.
अरे नाही, चालेल.
ये चल. हे बघ आले पकटे आपले, जा. तर मित्रांनो आलो आता पकटीवर.
ही पट्टी.
हा हिला पकटी बोलतो आपण,
पट्टी म्हणजे?
ते एक नाव पडलंय त्याला.
अच्छा.
तर आलोय आपण पकटीवर. हे बघा समोरचा व्ह्यू बघा. आता पाणी मला वाटतं ओटी चालू आहे,
हम्म.
सर्व पाणी उतरले.
इथे तो फिशिंगला येतो ना?
जास्त पुढे जाऊ नका फक्त.
फिशिंगला येतो ना इथे?
हा इथे आपण फिशिंगला येतो ना. गणपती पण इथेच विसर्जन होतं. हे मासे बघ केवढे आहेत
हा.
इथे. काय हे काय फ्रेश बिश काय आले वाहत. आपण अशा ह्याच्यामध्ये आतमध्ये जातो खेकडीसाठी पकडायला.
पूर्ण इथे आज उतरतात.
हा भर हा पूर्ण भरतो एवढा. हा याच्या आतमध्ये जाणार पाणी सगळं, मग खेकडी बाहेर येणार त्यातनं पाणी भरल्यावर.
अच्छा. अच्छा अच्छा.
मित्रांनो यांना फार्म हाऊसला घेऊन आलोय. अरे बघा, चला जाऊया. आणि ते डॉग बघा काय करणार नाही. हे दुधांची पॅकिंग चालू आहे. ते तिथपर्यंत सोड ना, आता अंगावर आले तर. हे घाबरला बघ असलं, उठला बघ असला.
खतरनाक आहे.
इथे किती तीनच आहेत ना?
हो तीन, तिकडे दोन आहेत, पाच आहेत.
ते बंद आहेत ना?
ते बांधलेले.
इथला हि कडे लाव. हा बघ वासरू इकडे, कडे लाव रे
असं हात लावून
माझ्या आतला. हे मारायला आला आयुष्य डायरेक्ट. बघ वया परत जा.
माझा काय पुढच्याही मारेल डायरेक्ट.
हॅलो हॅलो हॅलो, हा जा जा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काय नाही काय नाही, राहू दे. हे बघ इकडे इकडे, हा वरती घर आहे,
हो
आहे ना संपूर्ण. हे वरती घर आणि इकडे आहे वाडा.
हा वाडा.
जा.
परत कोणी मारायला आला तर मोठे मोठे ते मोठे मोठे
हे कोण नाही, हे एकच आहे, ही बाई एकच आहे.
ते बांधलेले नाही.
बांधले रे बाबा, ठीक आहे, बघ ना बांधले.
मग ठीक आहे.
जा.
माझ्या मामाचा पण तबेला आहे.
हा
माझ्या मामाच्या पण अशा लाईनीत म्हशी लावलेल्या असतात.
ते बांधलेली आहे ती बघ ना.
मोठी आहे.
चल
हात लावतोस?
आता आपण जाऊया इकडं ना. थकलो, चले.
ते पुढे काय आहे?
हे पूर्ण विहीर गेले. अरे हा ते विहीर पण नाही बघितलं, थांब बघूया बघूया. हे मुंगूस बघ, मुंगूस बघ, तो बघ दिसला दिसला
कुठे? मला सरळ हा ठीक आहे. शूटिंग मध्ये आला काय?
नाही, याच्यामध्ये नाही आला. सरळ मुंगूस गेलाय बघ
उभीच होता इकडे.
मित्रांनो, मुंगूस दिसला आम्हाला. बघू आपल्याला भेटतो का बघायला, दाखवतो भेटला तर.
खूप वेळा म्हणजे बघितला.
अगं इकडे आला कुठे तरी.
लेफ्टला गेला,
हा
लेफ्टला गेला होता. गेला असणार तो, थांबत नाही.
गेला असेल. आणि हा बघा इथे विहीर आहे,
खोल नाही जास्त.
जास्त नाही बाबा, संपूर्ण परिसर आहे एवढा मोठा याचा.
तुमच्याच आहे का?
हम्म. चला आता इकडे जाऊ, दरवाजा लावून घे रे. आता आपण बघूया पक्षी आहेत का. हे बघ थोडेफारच आहेत, बाकी नाही आहेत. कावळा ओरडला काय कोंबड्या?
नाही नाही, कावळा नाही,
हा बघ,
पक्षी.
हे बघ सर्व फळ वगैरे लावले का? नाही रे बघ, काय नाही, आता जास्त ठेवलेच नाही यांनी,
हा
कमीच केले. तो वरचा डॉग बा अजून एक आहे.
ही जीप आहे इकडे.
शिफ आपल्याकडे इथे बाईक पण होता ना, छोटे सायकल बिकल.
अरे आतमध्ये भरपूर मोठी जागा आहे म्हणून ठेवलेत ते. हे बाई सर्व मोठी जागा आहे इथून फुल तिथपर्यंत आहे. आपल्याला फिरायला दिवस जाईल, एवढी मोठी आहे.
हो हो हो.
तुम्ही बघून यायचं पुढे जा, हा पूर्ण राऊंड मारायला पूर्ण, म्हणून ते गाड्या ठेवल्यात.
सायकलिंग करू शकतो.
हा मग सायकलिंगसाठी ठेवलेत ना ते.
हम्म.
पूर्ण मोठी आहे,
आंबे लागलेत.
आपल्याला फिरायला दिवस जाईल इकडे, लय मोठी आहे ती.
हो.
चला आपण तोपर्यंत तिकडे जाऊन बघू.
पुढपर्यंत आहे, पुढपर्यंत आहे खूप.
हा लय मोठी आहे ती. चल पुढे जाऊया आपण तोपर्यंत.
हो हो, नक्कीच.
हे बघ इकडे सगळ्या गाड्या तुला भेटतील इथे बघा. हे बघ दोन दोन डॉग बघ,
आता बघून जाऊया. हो हो.
यांना सोडली ना वाटते मस्ती करत.
शांत आहे.
शांत नसेल काहीतरी असेल म्हणून बंद केलेत. हे बघ एवढं सर्व आहेत.
इलेक्ट्रिक
हां
इलेक्ट्रिक पण आहे. जबरदस्त.
चला आता दुसरीकडे. मित्रांनो आता आम्ही आलो प्रोजेक्टच्या ठिकाणी. एक काम किती आहे ते बघायला, आणि मगर असतील तर आपल्याला मगर पण कदाचित भेटेल बघायला, पण बघूया. हे बघा ते मंदिरात दाखवल्याप्रमाणे ना हा तो प्रोजेक्ट आहे जो मी तुम्हाला दाखवला मंदिरामध्ये, आणि त्याचं काम आता इथपर्यंत झालंय. हे अजून काम बाकी आहे, पेंटिंग आहे, तर बघूया आपण जाऊन पुढे. ह्या विहिरीत नाही. हा अरे विहिरीत म्हशी आहेत मग मगर नाही.
म्हशी काय करते तिथे?
जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको, जाऊ नको रे.
दिसतच नाही काय.
उतर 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 उतर.
मित्रांनो, ब्लॉग इथेच आता एंड करतोय मी. तर आपल्याला निघायचं आहे आणि आलो जाऊन फिरून पकटीवर वगैरे यांना फिरवून आलो आणि मगरी बघायला पण आम्ही गेलेलो, पण ते नशीब थोडं हे होतं, मगरी चा नव्हत्या तिकडे. तर बघू नेक्स्ट टाइम मला बघायला भेटलं तर. चला तर ब्लॉग इथेच एंड करतो आता आणि भेटू पण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनल आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. कोकणातले व्हिडिओ टाकत असतो, असं तुमचं प्रेम राहू द्या. चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.